नमस्कार मंडळी, आजच्या वटपौर्णिमा विशेष भागात तुमचं स्वागत आहे. आम्ही अमेरिकेत जिथे राहतो तिथे वडाचं झाड नसल्याने दोन हजार एकवीसपासून म्हणजेच इथे आल्यापासूनच अशी प्रतिकात्मक वडाच्या झाडाची पूजा मी आणि आता माझ्या इथल्या मैत्रिणी आम्ही एकत्र मिळून करतो. वटपौर्णिमेची तयारी सुरू होते ती हे वडाचं प्रतिकात्मक झाड बनवण्यापासूनच. मग पूजेची तयारी वगैरे तेही सगळं अगदी साग्रसंगीत असतं बरं इथेही. यावेळी तर अगदी भारतात आहोत असंच वाटलं. वडाची पूजा, हळदी कुंकू, वाण, गप्पा, फराळ आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या एका मैत्रिणीने वटसावित्री व्रताची संपूर्ण कथा वाचून दाखवली. त्यानंतर मनाला अगदी प्रसन्न आणि समाधानी वाटलं. पूजेची ही काही क्षणचित्रे, पूजा झाल्यानंतरचे सर्वजणींचे आनंदी समाधानी चेहरे पाहून आपल्या मेहनतीचं गोड फळ मिळाल्याचा आनंद काही निराळाच होता मला. आजची वटपौर्णिमा अगदी सुफळ संपूर्ण अशीच पार पडली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.